हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
श्री हां, सुनीता ताई बोलताय ना?
हो ताई, बोला ना.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
ताई मला एक ना छोटासा एकदम म्हणजे तो माझ्यासाठी जरा मोठा आहे पण छोटासा अनुभव शेअर करायचा होता.
हां. सांगा ना ताई.
हां, ताई मी ना मुंबईहून बोलते.
अच्छा.
तर हा अनुभव म्हणजे माझ्या मुलीच्या बाबतीत आहे.
अच्छा. हां, हां.
ॲक्च्युली माझी ना कसं डेट माझ्या मुलीची जेव्हा सुरू झाली ना ताई, ती नववी दहावीला होती तेव्हा सुरू झाली ना, तेव्हा एकदा दोनदा असं थोडंसं रेग्युलर आली.
हां, हां. हां, हां. अच्छा.
त्यानंतर ना त्यानंतर ताई तिची ना येतच नव्हती. म्हणजे कसं होतं, सहा सहा महिने येत नव्हती, तीन तीन महिने येत नव्हती, मध्ये चार महिने.
अय्यो! हां, हां, हां.
मग ते आपल्याला जरा टेन्शन येतं ना, तर मग बरंच असं.
हां, हां. पण सुरुवातीला ना तसं होतं बरं का ताई मुलींना.
हो, म्हणजे ॲक्च्युली म्हणून मी पण काही नाही एवढं म्हटलं नाही, म्हटलं सुरुवात होती ना नववी दहावीला तिची.
हां. बरोबर, बरोबर. हां.
मग त्यानंतर मग ना बरंच मी आपल्याला काही ना काही कोणीतरी असं माझं जरा आयुर्वेदावर विश्वास असल्या कारणाने, कारण ॲलोपॅथी थोडं मुलींना हार्मफुल असतं ना आणि कुणालाही म्हणजे असं.
बरोबर, बरोबर. अगदी, अगदी बरोबर आहे. हो.
तर मग मी काय केलं, थोडंसं काही ना काहीतरी आयुर्वेदिक असं बघत होते, हे काढा दे, तो काढा दे वगैरे.
हां, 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 हां.
तर मग त्यांनी ना काही फरक पडेना. मग मी डॉक्टरकडे घेऊन गेली, लेडीज डॉक्टरकडे.
हां, हां.
त्यांनी सांगितलं हार्मोन्स इम्बॅलन्स होत असेल कदाचित, त्यामुळे होतं आणि सुरुवातीला होतं, तर आपण हार्मोन्सची टेस्ट करून बघूया.
हं.
तर मी म्हटलं ठीक आहे मॅम. मग त्यांनी केली आणि त्यानंतर ना मॅम तिला पी सी ओ एस दाखवला.
हां. हां.
म्हणजे पी सी O D वेगळा, हां पी सी ओ डी वेगळा प्रकार असतो आणि पी सी ओ एस असतो ना एक मॅम.
पी सी ओ डी. अच्छा. हां. हां, हां. बरोबर. हां.
हां, ते म्हणजे कसं म्हणतात की आपली जी पिशवी असते ना त्याला थोडेसे सिस्ट असतात ना, पाण्याचे बबल्स वगैरे कसं असतं, हां, आणि ती बल्की होते वगैरे अशी.
हो, हो. तसं. हां.
आणि त्याच्यानंतर थोडंसं हो अशी पिशवी आणि मेल हार्मोन्स त्यामध्ये म्हणजे जास्त असतात.
अरे बापरे!
मुलींना कसं आपल्या चेहऱ्याच्या खाली थोडेसे हलके केस येतात बघा, असं असं गालावरती असं वगैरे असं.
हो. हो, हो. हां.
तर मी म्हटलं ठीक आहे ठीक आहे असं ना बरेच दिवस गेले. पण मग ना बरंच आपल्याला टेन्शन येत जातं ना. मग अकरावीला गेली, मग बारावीला गेली, अरे तीन तीन महिने चार चार महिने डेट येत नाही.
येणारच. बरोबर.
मग मला ना थोडं आई म्हणून असं वाटायला पुढे कसं होणार.
साहजिक आहे, साहजिक आहे. कोणत्याही आईला वाटणार ताई.
हो ना. मग मी ना म्हटलं आता काय करू, मला ना कळेना ताई. आता ना ती बारावीला होती, तर बारावीला होती तर मी विचार केला तर काय करू, तर असंच एका ना ओळखीतलं असं ते डी पीवर वगैरे असे मेसेजेस ठेवतात ना मॅम, तर तसं ना त्यांनी ठेवलेलं की आयुर्वेदिक औषध आहे असं येतं वगैरे, त्यांनी डेट.
हं. बरोबर. हां, हां, हां.
तर मी म्हट तर मी म्हटलं ठीक आहे आयुर्वेदिक आहे ना.
हां.
मग मी तिकडे त्यांच्याकडे गेली आणि चौकशी केली.
हां.
ते म्हणाले तुम्ही करा ही औषधं सुरुवात करा, ते पॅड्स लायनर्स वगैरे त्यांचे असतात. तर ते मी सुरू केलं आणि मॅम म्हणजे फेब्रुवारीमध्ये सुरू केलेलं, फेब्रुवारीमध्ये सुरू केलं, मार्च वगैरे डेट नाही, एप्रिलमध्ये नाही.
हं. हं.
मला तर काही कळेनाच. मी म्हटलं आता हे कसं होतं, म्हणजे काय म्हणतात हे ना एकदम म्हणजे रिझल्ट ओरिएंटेड हे आहे, प्रॉडक्ट आहे.
अच्छा. हां, हां.
पण मग आणि काय होतंय ना कळेना. सोनोग्राफी केली तर पुन्हा सेकंड टायमिंगला दोन महिन्यांनी म्हटलं औषध घेतल्यावर काही आतल्या जरी चेंजेस झालेत का बघू, तर ते ना सिस्ट होते दाखवले पण डेट येत नव्हती.
हं.
मग मी लास्ट अक्षरशः आपलं कसं स्वामींवर विश्वास असतो म्हणजे आपण म्हणजे म्हणतो ना, मी लास्ट आता मी म्हटलं स्वामींना म्हटलं जसं तुम्हाला माझी मुलगी म्हणून काळजी आहे ना तसं मला माझ्या मुलीची काळजी आहे.
अरे! बरोबर. हं.
तर मी म्हटलं म्हटलं मी काय करू, मला काहीच कळत नाही.
बरोबर, बरोबर.
आणि यातलं ज्ञान आता हे कसं वैद्यकीय लोकांना संपत आणि मला तिला ॲलोपॅथिक औषधं खायला घालायची नाहीये आणि काही ते नॅचरल होऊ दे, मी काय करू मला कळत नाहीये, पण माझ्या मनात जे येतं ना ते मी करते.
घालायचे नाही. हां.
म्हटलं स्वामी अकरा दिवस ना मी घोरकष्टोद्धरण स्तोत्राचा अकरा वेळा पाठ करते संकल्पासहित.
हां, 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 हां.
माझ्या मुलीची ना हो माझ्या मनात आलं ताई, म्हणजे मला काही कळलं नाही पण असं वाटलं, माझा ना त्या गोष्टीवर विश्वास आहे की एक दोनदा असं घोरकष्टोद्धरण स्तोत्राचा ना अनुभव ऐकलेले आणि अनुभव घेतलेले आहेत ना मी.
बापरे! हां, हां. हां. हं. घेतलेले पण आहेत. हां, हां, हां.
हा असं. आणि स्वामी चरित्र, आणि तिला सांगायचं ना की तू स्वामी चरित्र वाच, तू हे वाच, तर कसं अभ्यास बारावीचं वर्ष होतं ना, तर मी म्हटलं तिला, ती म्हणते मी नामस्मरण करते मम्मी आणि मी घोरकष्टोद्धरण स्तोत्र छोटं छोटं आहे ना तर मी वाचते.
हां. हां, हां.
स्वामी चरित्र सारामृत ना मला वाचायला खूप तीन तीन तास लागतील.
बरोबर, हां.
म्हटलं ठीक आहे. मग मी अकरा दिवसाचा संकल्प घेतला. अकरा दिवस अकरा वेळेला ना घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हटलं आणि स्वामींना म्हटलं माझ्या मुलीचं ना म्हटलं मार्गी लावा, मला काही कळत नाहीये, तुम्ही बघा काय असेल ते.
हं. हं. हां. हां, हां, हां.
आणि ताई तुम्हाला खोटं नाही सांगत, अकरावा दिवस संपला, बाराव्या दिवशी माझ्या मुलीची ना डेट आली ताई.
आ <laughs> बघा.
हा, आणि तुम्हाला सांगते ऑगस्टमध्ये डेट आली, मी इतकी आनंदी झाली.
हं.
म्हणजे माझी मुलगी म्हणते अगं काय झालं, म्हटलं हा आनंद तुला नाही कळणार, तो मला माहिती आहे, मला माहिती आहे.
<laughs> खरं आहे.
आणि स्वामींना म्हटलं स्वामी आता ही आली आहे ना डेट, तर मी म्हटलं हा अनुभव ना मी खरोखरच सांगेन मी ताईंना.
हं. खरं आहे, खरं आहे.
फक्त ना मी म्हटलं मी म्हटलं हे ना मला फक्त इथं ना रेग्युलर होऊ दे. ती ऑगस्टमध्ये आली, सप्टेंबरमध्ये आली, ऑक्टोबरमध्ये आली आणि काय परवा तिने फोन केला मला, परवा पण आली मम्मी डेट.
अरे वाह! <laughs> किती छान.
म्हणजे कधी काहीतरी म्हणजे इतरांना ऐकताना कसं वाटेल काय हा छोटासा अनुभव आहे किंवा
नाही, छोटा नाहीये ताई. सगळ्या स्त्रियांना त्याची अ, किंमत कळते.
हो.
<chuckles>
आणि मला ना फार असं ना टेन्शन वाटायला लागलं की कसं होणार आणि गोळ्या खायला घालणं आणि इतक्यात सवय करणं ती चांगलं नाही ना, म्हणजे ॲलोपॅथिकची.
हं. चुकीचं आहे. खरं आहे, खरं.
आणि असं पिरियडसाठी काही जण गोळ्या घेतात ते किती जीवावर बेतण्यासारखं असतं ना.
अगदी, अगदी. अगदी, अगदी, अगदी. हे कळत नाही काही-काही लांबवण्यासाठी घेतात.
हा तर मी
एकदम चुकीचं आहे ते.
हो मग मी म्हटलं तसं नाही म्हणून जे काही कराल ना स्वामी ते नॅचरली करा तिचं, भले दहा म्हणजे भलेही पंधरा वीस दिवस लेट झाली मला काही नाही, पण रेग्युलर येऊ देत आणि पुढे जाऊन ती चिंता नको मला.
हां. अगदी, अगदी.
मग खरंच सांगते म्हणजे मला स्वामी <laughs> आभार.
किती छान. फार मोठा अनुभव आहे ताई हा. सोपा नाहीये ही गोष्ट.
हो ना,
आयुष्याचा सगळा संसार त्याच्यावर असतो ना ताई.
हो बघा ना. आणि पुढे जाऊन त्या गोष्टीसाठी आणि पुन्हा मुलाबाळांसाठी वगैरे मग तिला असं आता तर हल्ली कोणी असं आपल्या आता आमच्या कोकणातली लोक वगैरे एवढं काही मुलं म्हणजे खूप चांगली असतात, पण तरी सुद्धा एक आयुष्य पूर्ण होतं म्हणतात ना की मुलं.
हां, हां. हां. मग बरोबर आहे. खरं आहे. मूल असलं की एक वेगळं असतं ना ताई, आयुष्याला वेगळं वळण प्राप्त होतं.
आणि किती लोकांचे असे अनुभव ऐकले ते तुमच्या चॅनलवरती की आई बनण्यासाठी किती लोक काय करतात, दहा दहा पंधरा वर्ष नाहीये हे
हो, मग वाईट वाटतं ते ऐकून त्यांचं.
सुरू असते ना की म्हणजे ही वेगळी काय झाली तर स्वामींच्या कृपेने म्हणजे मी म्हटलं जसं येऊ देत सलग आली ना तर मला एवढा आनंद झाला, म्हणून म्हटलं तुम्हाला कळवते म्हणून.
खरंय, खरंय. खरंच, खरंच. मला पण आनंद झाला ऐकून. <chuckles>
हो खरंच छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला वाटतात पण नकळतपणे स्वामी एवढं करतात ना आपल्यासाठी.
हो. कळत नाही आपल्याला. खरं आहे.
मला खूप आनंद झाला म्हणून म्हटलं तुम्हाला शेअर करावं.
<chuckles> खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो नक्की नक्की.
हां, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ. ताई.